नमस्कार, मी स्नेहल गोडे, क्षेत्र सहाय्यक, जिल्हा रेशीम कार्यालय यवतमाळ. एक डेमॉन्स्ट्रेशनसाठी आम्ही इथे ठेवलेलं आहे. हे नर्सरी आहे तुती रोपांची. याद्वारे आम्ही शेतकऱ्यांना तुती रोपांची नर्सरी करायला लावतो, जेणेकरून त्यांना कमी खर्चात त्यांची लागवड होईल. यामध्ये आपल्याला काहीच नाही, फक्त एका फांदीचे, समजा ही फांदी आहे, याचे 4 तुकडे करून किंवा प्रत्येक दोन डोळ्याचे असे तुकडे करून एक डोळा आतमध्ये टाकायचा आणि एक वर, याप्रमाणे नर्सरी करावं लागते. ही कांडी खूप बारीक आहे, इथे आपल्याला दिसेल ह्या जाड्या आहे, याला आम्ही बेणे म्हणतो. याद्वारे आता याला पालवी फुटली, मुळं फुटले की याची 1 एकरवर शेतकऱ्यांना लागवड करावी लागते. 1 एकरवर आपल्याला जवळपास 6000 रोपं लागतात आणि रोपं मोठे झाले म्हणजे झाडं झाले याप्रमाणे इथे आपण बघू शकतो, हे तुतीचं रोप आहे. याप्रमाणे झाडं झाले 6 महिन्यांनी, त्याच्यानंतर आपण बॅचेस सुरू करू शकतो. तर बॅचेस सुरू करायसाठी आपल्याला याप्रमाणे कीटक संगोपन गृह बांधणी करावं लागते. इथे आपल्याला दिसत आहे 50 बाय 22 स्क्वेअर फूटचं इथे रॅक्स वगैरे तयार केलेले आहे. तर यामध्ये ह्या ज्या अळ्या आहे यांचं संगोपन करायचं. संगोपनसाठी म्हणजे काय, तर फक्त सकाळ संध्याकाळ हे जे रेशीम कीटक आहे यांना पाला खाऊ घालणे. सकाळ संध्याकाळ पाला खाऊ घातल्यावर एका महिन्याचं आपलं हे पीक आहे. एका महिन्यात आपल्याला कोश तयार करून भेटतात या कीटकांपासून. आणि हे कोश आपल्याला शेतकऱ्यांचं काम काय, तर हे कोश मार्केटमध्ये जाऊन विकणे, अशी साधी प्रोसेस आहे. आणि विशेष म्हणजे याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं की एकदा लागवड केली की आपल्याला 15 वर्ष, 15 ते 20 वर्ष परत लागवड करायचं काम नाही आणि आपण आपल्या सोयीनुसार बॅचेस घेऊ शकतो. वर्षातनं 4 ते 5 वेळा आपण बॅचेस घेऊ शकतो. आणि आपण इथे पाहू शकतो की शेतकऱ्यांच्या पावत्या इथे पाहू शकतो, त्यांची कमाई इथे दिसत आहे आपल्याला प्रत्यक्षात, त्यांनी कसे पण काढलेले आहे. आणि आता यवतमाळजवळ एक बडनेराला मार्केट झालेलं आहे, त्याच्यानंतर जालनाला वगैरे मार्केट आहे, तिथे आपल्याला चांगले भाव भेटतात. आणि रेशीमला आपल्याला माहीतच आहे किती डिमांड आहे, पण डिमांड फुलफिल नाही होत आहे. हा सगळा झाला पावती वगैरे पाहून शेतकऱ्यांचा उत्पन्न झालं, पण याच्या व्यतिरिक्त शासनाचा हातभार आहे शेतकऱ्यांना. 1 एकर लागवडीवर शेतकऱ्यांना 4 लाखापर्यंत अनुदान आहे मनरेगा अंतर्गत. त्याच्यासाठी शेतकरी आपल्याला अल्पभूधारक पाहिजे, त्याच्यानंतर जॉब कार्ड धारक पाहिजे. 1 एकरवर त्यांना 4 लाखापर्यंत अनुदान आहे. ज्या शेतकरी अल्पभूधारक नाही अतिभूधारक आहे त्यांच्यासाठी सिल्क समग्र म्हणून पण योजना आहे, ती पण आपण इथे पाहू शकतो लावलेले आहे. याप्रमाणे हे पीक आहे. पारंपरिक पिकाला आपण पाहतो शेतकऱ्यांना आता तूर डाळ किंवा सोयाबीन आहे यापासून किती नफा भेटतो, साधारण 20 ते 30 हजार.
पण आपण इथे पावती ज्याप्रमाणे आता दाखवली त्याप्रमाणे आपण एकेका बॅचला शेतकरी समजा 20-30 एखादी बॅच फेलच गेली तर तेवढी कमाई तर फिक्स आहे. त्याच्यानंतर आपण 40 ते 80 हजार शेतकरी काढतात एकेका बॅचला. परत वर्षातून ते 4 ते 5 वेळा बॅच घेऊ शकतात. तसंच निसर्गाचं दुष्परिणाम याच्यावर नाही, अतिवृष्टी झाली किंवा आपण पाहतो पीक वाहून गेले किंवा ही बॅच फेल झाली, ह्या तुती रेशीममध्ये असं होत नाही, कारण आपलं हे पीक आहे हे घरात असल्यासारखं आहे. यांचं संगोपन जे आहे हे गृहामध्ये असल्यासारखं आहे, त्याच्यामुळे वातावरणाचा याच्यावर परिणाम होत नाही. आणि एकदा लागवड केली की दरवर्षी करायचा खर्च पण नाही, 15 वर्ष बघायचं काम नाही, ह्या सर्व गोष्टी आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी अवश्य करावं यासाठी मी त्यांना आवाहन करते. परत शासनाचा पण त्यांना हातभार आहे, जे कोणत्या पिकात नाही 4 लाखापर्यंत त्यांना अनुदान आहे.